जगामध्ये न्याय आहे की नाही असा प्रश्न मात्र आता सर्वसामान्य व्यक्तींना देखील पडला आहे. कारण की बीडच्या परळीमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणात सोळा महिन्यानंतरही तपास न लागल्याने अखेर कुटु कुटुंबियाचा संयम सुटला आहे. न्याय मिळत नसल्याच्या निषेधार्थ मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आपलं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाने संपूर्ण ठिकाणी खळबळ माजली. या प्रकरणावर सभागृहामध्ये देखील चर्चा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपास तपासाच्या तपशिलाची माहिती दिली असली तरी पोलिसांच्या कामकाजाच्या पद्धतीवर मात्र पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कारण की ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये व्यापारी महादेव मुंडे यांची परळीत दिवसाढवळ्या त्यांना संपवण्यात आलं. कुटुंबियांनी या हत्येमागे वाल्मिक कराड व त्याच्या साथीदाराचा हात असल्याचा आरोप देखील केला आहे. मात्र इतक्या कालावधीनंतर देखील कोणाला अटक झाली नसल्याने आरोपी मोकाट फिरत असल्याचं चित्र देखील समोर येत आहे. त्यामुळे या जगात न्याय आहे की नाही किंवा गरीब व्यक्तीला न्याय मिळतो की नाही असा प्रश्न मात्र आता सर्वसामान्यांना उपस्थित देखील झाला आहे.